डोनाल्ड ट्रम्प आणि दादा भुसेंचे घनिष्ठ संबंध, नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा गिरीश महाजनांनी डिवचलं, नेमकं काय घडलं? नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून सुरू असलेला राजकीय तिढा सुटण्याऐवजी दिवसेंदिवस अधिकच गुंतागुंतीचा होत चालला आहे. शिवसेना शिंदे गट आणि भाजपमधील अंतर्गत स्पर्धा आता मिश्किल टोलेबाजीच्या नव्या रंगतदार वळणावर पोहोचली आहे. काही दिवसांपूर्वी मंत्री दादा भुसे यांनी नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद आता डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडेच न्यावा लागेल असं मिश्किल वक्तव्य केलं होतं. आता मंत्री गिरीश महाजन यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा उल्लेख करत दादा भुसे यांना डिवचलं आहे. नाशिकचे पालकमंत्रीपद जाहीर झाल्यानंतर शिंदे गटाच्या विरोधामुळे भाजप नेते गिरीश महाजन यांना पद सोडावं लागलं. तेव्हापासून नाशिक पालकमंत्रीपदाचा तिढा सतत चर्चेत आहे. नुकतेच देशाचे गृहमंत्री अमित शहा हे अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासोबत त्यांनी बंद दाराआड चर्चा केली. या बैठकीत नाशिकच्या पालकमंत्रीपदाबाबत तोडगा निघाला का, असा प्रश्न दादा भुसे यांना विचारण्यात आला होता. यावेळी मंत्री दादा भुसे यांनी हा वाद आता डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे न्यावा लागेल असे मिश्किल उत्तर दिले. या विधानावर उपस्थितांमध्ये हास्याची लाट पसरली.
आता दादाचे त्यांचे काही संबंध असेल तर त्यांना विनंती करतील ट्रम्पला. आता माझे तर काही संबंध नाही अमेरिकेशी, कुठे मी कधी गेलो नाही आहे तिकडे. दादा भुसेंचा काही संबंध असतील तर ते त्यांना विनंती करतील किंवा त्यांना सांगतील फोन करून की बाबा बोलून घ्या एकदा.
काल काही चर्चा झाली का सीएम साहेबांशी आपली
नाही नाही, ट्रम्प विषयावर किंवा याच्यावर कुठली चर्चा माझी नाही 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 अजिबात नाही.
पालकमंत्री पदावर?
Bureau report, S B N Marathi, Nashik.